नमस्कार, Homemade recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण लहान मुलांच्या आवडीची अगदी झटपट तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवायला खूप साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 4 मोठ्या आकाराचे बटाटे उकडवून घेतलेले आहेत. बटाटे उकडल्यानंतर याची साल काढून घ्यायची, पूर्णपणे थंड करायचं आणि नंतर लहान आकाराच्या किसणीने किसून घ्यायचा. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ आहे ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालून घेऊयात. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे तीही घालून घेऊयात. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आहे, 1 चमचा ऑरिगॅनो, अर्धा चमचा काळे तीळ आहेत ते घालून घेऊयात आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर जरा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीही चालेल. आता आपण हे एकसारखं मळून घेऊयात. मळत असताना यामध्ये पाणी, तेल आपल्याला काही वापरायचं नाहीये. सुरुवातीला आपण असंच हे बटाट्याच्या ओलसरपणामध्ये एकसारखं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा याचा गोळा तयार झालेला आहे. आता हा मळलेला गोळा आहे ते थोडा वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. एका बाउलमध्ये 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. एक छोटा चमचा लाल पावडर आहे, लाल मिरची पावडर, ती घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपल्याला याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून घेऊयात. पाणी आपल्याला अगदी थोडंसं वापरायचं आहे. ही स्लरी आपल्याला अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही बनवायची नाही आहे. अशा पद्धतीने गुठळ्या न होता एकसारखी तयार करून घ्यायची आहे. जरा यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे, थोडासा कॉर्नफ्लॉवर मी अजून यामध्ये घालून घेतलेला आहे. हा कॉर्नफ्लॉवरही आपण यामध्ये गुठळ्या न होता एकसारखा मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा ही स्लरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आता ही स्लरी आपण बाजूला ठेवूयात. मळलेला गोळा आहे तो घेऊयात. आता आपल्याला याचे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जेवढ्या आकाराचे तुम्हाला लहान मोठ्या आकाराचा गोळा बनवायचा आहे त्या आकाराचे गोळे बनवून घ्या. हे गोळे बनवत असताना थोडंसं तेलाचा हात लावून घेतला तर हे गोळे बनवायला सहज सोपे जातील, हाताला अजिबात चिकटले जाणार नाहीत. आता यामध्ये आपल्याला चीज आहे, चीजचे क्यूब आहेत ते घालून घ्यायचे आहेत. चीज तुम्ही कोणतंही वापरलं तरीही चालेल. जेवढं चीज यामध्ये बसेल तेवढं चीज यामध्ये घालून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण पुरणाची पोळी बनवताना उंडा बनवतो तशा पद्धतीने याचं तोंड मिटून घ्यायचं आहे आणि असा गोळा तयार करून घ्यायचा. इथे मी संपूर्ण गोळे अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता आपण थोडा वेळासाठी हे बाजूला ठेवून देऊयात. इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेला आहे, म्हणजेच ब्रेडचा चुरा आहे, हाही घरीच बनवलेला आहे. ब्रेड भाजून घ्यायचे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकसारखे रवाळ असे वाटून घ्यायचे, म्हणजे ब्रेड क्रम्सही घरच्या घरी तयार होतो. आता आपण जे गोळे तयार करून घेतलेले आहेत त्यातील गोळे घ्यायचे, तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे त्यामध्ये घालून आपल्याला संपूर्ण गोळ्याला ही स्लरी एकसारखी लावून घ्यायची आहे आणि लगेच तयार केलेल्या ब्रेड क्रम्सची म्हणजे ब्रेडचा चुरा आहे त्यामध्ये गोळून घ्यायचा आहे आणि एकसारखं दाबून यावरती ब्रेडचा चुरा आपल्याला बसवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला याला डबल कोटिंग करायची आहे. पुन्हा एकदा आपण कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ब्रेडच्या चुऱ्यामध्ये एकसारखं लोळवून घ्यायचं, म्हणजेच याला छान असा याचा चुरा चिटकला जातो. तुम्ही हवं तर एकदाच ही कोटिंग केली तरीही चालेल. इथे मी डबल कोटिंग करून अशा पद्धतीने संपूर्ण बॉल तयार करून घेणार आहे. आता तयार केलेले हे बॉल्स आहेत ते आपल्याला गरम तेलामध्ये एकसारखे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅस लहानच ठेवायचा आहे. गॅस लहान ठेवल्यामुळे हे बॉल आतपर्यंत कुरकुरीत असे तळले जातात. याचं वरचं कोटिंग आहे तेही छान कुरकुरीत तयार होतं आणि याचा रंगही खूप छान येतो. तळत असताना एकसारखं हलवत राहायचं आणि याचा पूर्णपणे रंग बदलला की लगेच आपण बाजूला काढून घ्यायचे. काढल्यानंतर टिश्यू पेपरवरती ठेवायचे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे तेही बाहेर निघून जायला मदत होते. आणि अगदी सहज सोपे हे cheese ball कुरकुरीत असे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. बनवायलाही सोपे आहेत, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतात, चवीला खूप छान लागतात. लहानांपासून मोठेही आवडीने खातील अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.